नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजी व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. रात्रीचे साडेसात वाजलेत आणि मी श्री क्षेत्र राशीन या ठिकाणी आलेलो आहे आणि राशीनमध्ये काय पण पूर्ण अहमदनगर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं जगदंबा देवीचं मंदिर माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता. संध्याकाळी साडेसातचा वेळ आहे, त्यामुळं भक्तांची जी येण्याची वर्दळ आहे ती काही प्रमाणात कमी आहे, पण निवांत क्षणी आपण देवीचं दर्शन घेणार आहोत आणि काही माहिती घेणार आहोत. चला माझ्याबरोबर. जगदंबा देवी मंदिर राशीन अहमदनगर म्हणजेच आत्ता अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील हे मंदिर. तसं पाहिलं तर मित्रांनो, सध्या मी पाथर्डी तालुक्यात राहतो, पण या राशीनपासूनच काही अंतरावर दुर्गाव गाव आहे. त्या गावामध्ये आमचे जे पूर्वज सांगतात की नऊ दहा पिढ्यापूर्वी त्या दुर्गावमध्ये राहायचे आणि या पंधरा वीस वर्षात ज्यावेळेस आम्हाला हे कळलं तर आम्ही आमचं हे जे दैवत आहे, कुलदैवत जगदंबा देवी, त्या देवीसाठी प्रत्येक नवरात्रात किंवा ज्या ज्यावेळी येईल त्या त्यावेळी दर्शनासाठी येत असतो. त्यामुळं जगदंबा देवी आणि आमचं जे वंशज किंवा आमचं जे कुटुंब आहे याचा एक स्नेह आणि हृदयाचं नातं आहे. चला, रात्रीच्या वेळी मी आता दर्शनासाठी आलो आहे.
चला चला पुढे. चला.
जय जया.